येणारी निवडणूक नक्कीच मी लढवणार आहे, त्यात काही शंका नाही.
विधानसभा निवडणुकीसाठी आता जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. महायुतीत जागा वाटपावरून नाराजी नाट्य घडतंय. महायुतीतील अनेक इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत. तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे अनेक इच्छुकांचा ओढा असल्याचं दिसतंय. दरम्यान महायुतीमध्ये पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघ भाजपला जाईल अशी चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जाईल अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे आता अजित पवार यांच्या पक्षातील नेते नाना काटे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी केली आहे. खासदार शरद पवार यांनी काल कोल्हापूर येथील कागलमध्ये भाजपच्या समरजित सिंग घाटगे यांचा जाहीर पक्षप्रवेश केला. यानंतर आता खासदार पवार नाना काटे यांचा पक्षात प्रवेश करून घेणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या चर्चांवर नाना काटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभा निवडणुकांची चर्चा सुरू झाली तेव्हाच मी अजित पवार यांना मी निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे निश्चितच माघार नाही. दादांनी मला अजूनही ही जागा कोणत्या पक्षाला गेलेली नाही असं सांगितलंय. ही जागा आमच्या पक्षाला गेली नाही तरीही मी निवडणूक लढणार आहे असं नाना काटे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता नाना काटे अजित पवार यांच्या पक्षातून बाहेर पडून खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार का या चर्चा सुरू आहेत. सध्या पिंपरी चिंचवड मतदारसंघात भाजपच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप आहेत. त्यांनी पोटनिवडणुकीत विजय मिळवलाय. दरम्यान महायुतीकडून त्यांनाच तिकीट मिळणार असल्याचं बोललं जातंय.
निवडणुकीचं वातावरण चालू झाल्यापासून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याशी मी संपर्क साधल्यानंतर दादांनी मला सांगितलं की जागा वाटप अजून निश्चित झालेलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चेला बसू त्यावेळेस आपण काही जागेंची तडजोड करून ही जागा आपण मागू शकतो, त्या पद्धतीनं तू लोकांच्या संपर्कात जा आणि मी त्या पद्धतीने संपर्क साधत आहे. झालेली पोटनिवडणूक पाहता जवळजवळ 1 लाख मतदान मला भेटलेलं आहे आणि त्या आधारे मी मतदारांच्या संपर्कात आहे. येणारी निवडणूक नक्कीच मी लढवणार आहे, त्यात काही शंका नाही.
Bureau report, Maharashtra news 24.